Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Storms of Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कौटुंबिक वादातून पत्नीचा खून करून पसार झालेल्या पतीस पोलिसांनी घेतले ताब्यात. पत्नी सौ करिश्मा गोसावी, वय पंचवीस, हिला बेदम मारहाण करून गळा आवळून खून करून फरारी झालेला पती किसन गोसावी याला शिवाजीनगर पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरून भिवंडी येथून ताब्यात घेतले आहे. कौटुंबिक वादातून करिश्मा हिचा खून झाल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, संग्राम चौक परिसरात किसन गोसावी हा पत्नी करिश्मा व मुलांसह राहत होता. या पती पत्नीमध्ये सातत्याने खटके उडत होते. सोमवारी रात्रीही त्यांच्यात जोरदार वाद होऊन त्यातूनच करिश्मा हिला मारहाण करत तिचा गळा आवळून किसन यांनी खून केला. त्यानंतर त्याने रात्री दोन्ही मुलांना नातेवाईकांकडे सोडले. पळून जाण्यासाठी पैसे नसल्याने त्याने हातगाडा आणला आणि घरातील साहित्य विक्रीसाठी नेऊन त्यातून पैशाची तजवीज केली. नातेवाईकांनी त्याच्याकडे करिश्माबद्दल विचारणा केली असता त्याने ती घरातून निघून गेल्याचे सांगितले व घराला कुलूप लावून त्याने पलायन केले. करिश्मा मंगळवारी दिवसभर न दिसल्याने नातेवाईक तिच्या घरी गेले. घराचे कुलूप तोडून आत गेले असता करिश्माचा मृतदेह चादरीत गुंडाळून ठेवण्यात आल्याचे निदर्शनात आले. त्यामुळे तिचा खून झाल्याची घटना उघडकीस आली. घटनेनंतर किसन गोसावी हा फरार झाला होता. त्याच्या शोधासाठी दोन पोलीस पथके रवाना करण्यात आली होती. आज सकाळी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात करिश्माच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरून किसन याचा शोध सुरू केला होता. अखेरीस तो भिवंडी येथे नातेवाईकांकडे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने त्या ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेतले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.